बरोबर.
डायलिसिसचा एकही patient वंचित राहता कामा नये. आणि जर patient ला कमी जास्त जर झालं तर संबंधित डीन, इथलचा CS, तुमच्या तिघावर तीनशे दोनचा गुन्हा मी पोलीस स्टेशनला बसून करून घेईल, ध्यानात ठेवा.
Yes sir. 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 Sir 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 आपण नेहमी मदत करणार आहे.
एकही patient. हॅलो,
दादा जय महाराज.
जय महाराज, जय महाराज. डेमन साहेब, ते तुम्हाला डायलिसिसचं सांगितलं होतं, काय केलं आपण?
डायलिसिसचा आता एक अ, नवीन डायलिसिस मशीन खरेदी करण्यासाठी आज प्रस्ताव देतोय कलेक्टर ऑफिसला.
हा हा
हो, नवीन डा-
नाही, पण ते हे जे डायलिसिस आहे तर याचं तुम्हाला सांगतो की आपण शिफ्ट जास्त करा ना.
त्यासाठी डायलिसिस टेक्निशियन भरायची परमिशन मागितली सर.
हो, तर काहीतरी आपल्याला करणं लागेल ना दादा.
आयुक्त साहेबांना. हो ना, हो ना. ते आयुक्त साहेब आयुक्त साहेबांना परमिशन मागितली, ते परमिशन आली तर भरून टाकतो ते डायलिसिस.
हा, लोक मरायलेत ना. लगेच लगेच आजच्या आज बोला. आता एक patient तुम्हाला सांगतो बिना डायलिसिस केलं नाही, त्याचा आठ दिवस झाले तर ते मेलं बिचार. मग त्या आयुक्तावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल करायचा का आपण? हॅलो,
भरतो भरतो दादा.
भरतो नाही हो, ताबडतोब जी शिफ्ट आपण दोन शिफ्ट करतो तर त्या तीन शिफ्ट करा.
हो हो हो.
म्हणजे डायलिसिस पासून लोक तुम्हाला सांगतो, आता तुम्हाला कल्पना आहे, रक्त बदललं तर ते वाचतील.
मला कल्पना आहे. हो हो.
करा ताबडतोब.
डायलिसिस टेक्निशियन भरतो आज, चार दिवसात भरतो.
हा, बरोबर आहे. हो,
Morning sir.
Good morning C S साहेब.
Sir. सर.
त्या दिवशी आपण डीपीडीसी मध्ये मीटिंग मध्ये सांगितलं की ताबडतोब डायलिसिस दोन शिफ्ट आहे तर तीन शिफ्ट करायच्या.
हो. हो सर, हो सर.
बरोबर आहे. अजूनही चालू झालं नाही.
बरोबर.
सकाळी एक patient दगावला.
सर.
आता परिस्थिती अशी आहे की आपल्या कळमनुरीचं सेंटर सुद्धा चालू झालं नाही.
सर, मी कळमनुरीसाठी त्या एजन्सीलाच पत्र लिहिलं की काळ्या यादीत टाकतो म्हणून. तर ते
आता तुम्हाला सांगतो, ताबडतोब जर त्याच्याच्यानं होत असेल तर ठीक आहे. आणि आता डीएन डीन सांगितलं की आयुक्ताकडे आम्ही परमिशन मागतोय, परमिशन देत नाही.
सर. बरोबर.
डायलिसिसचा एकही patient वंचित राहता कामा नये. आणि जर patient ला कमी जास्त जर झालं तर संबंधित डीन, इथलचा CS, तुमच्या तिघावर तीनशे दोनचा गुन्हा मी पोलीस स्टेशनला बसून करून घेईल, ध्यानात ठेवा.
Yes sir. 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 Sir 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 आपण नेहमी मदत करणार आहे.
एकही patient अहो आता patient एक डायलिसिस patient दगावला, किती पद योग्य हो?
सर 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 मी कळमनुरी कळमनुरीच्या लगेच सर स्वतः व्हिजिट दिल्या सर दोन वेळा. तर त्यांनी मला असं सांगितलं की त्या याच्या
ताबडतोब. अहो, एवढं कर्तव्य दक्ष प्रकाश आंबेडकर आपले आरोग्यमंत्री काम करतायत.
Yes sir. Yes sir. Yes sir.
हा, महाराष्ट्र शासनाच्या एवढ्या योजना आहेत आणि आपण जर त्याच्यापासून जर गरीब लोकांना वंचित ठेवत असेल, त्या याच्यापासून जर तुम्हाला सांगतो patient दगावत असतील तर किती पद योग्य आहे?
Sir sir. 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 Sir sir.
आता डीपीडीसी होऊनही पाच सहा दिवस झाले ना, त्याला लगेच ऍक्शन घ्या.
Sir. Sir sir मी कळम हो हो sir. Yes sir. Yes sir. Yes sir.